मित्रांनो, आजचा आपला वारीचा दुसरा दिवस आणि मित्रांनो खरोखर अखंड महाराष्ट्रातून आपल्याला प्रेम भेटते आणि काय पाहिजे तर मित्रांनो सम्राट, हा सम्राटनं खरोखर पुसेगावामध्ये जे कारनामा केला खरोखर आज त्यांचे मालक आहेत. दादा नमस्कार.
असू दे, असू दे, तुम्ही बोला. नमस्कार.
नमस्कार दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव पूर्ण स्वप्नील सिद्धनाथ अडसूळ, माळेवाडी.
गाव कोणतं? सातारा जिल्ह्यामध्ये असे नंदी आहेत की एवढ्या स्पीडचे नंदी आहेत तरी काही अडचणी येतात. दादा, गुलाल भेटला अंगावर पुसेगावचा का तर ह्या गुलालसाठी किती तर कष्ट करावं लागतंय, किती मोठा संघर्ष केला होता दादा?
संघर्ष म्हणजे आमचा दीड वर्षाचा संघर्ष होता. बैल साठ मैदानं गट पास करत होता, त्याला सेमी पास होत नव्हता. एक गुलाल चालू झाला की त्याचे एक पाच सात गुलाल झाले, एक नववा गुलाल पुसेगावचा मिळाला आम्हाला.
आज नववा गुलाब काय जेव्हा गटाला गाडी पळाली आणि जेव्हा सेमीला गाडी फायनल पात्र काय डोक्यात चालू होतं, कसा आनंद सहकार्य करत होता?
सेमी पास झाला तिथंच आम्हाला वाटलं की आपला एक नंबर झाला, आम्हाला नंबरची अपेक्षाच नव्हती.
कुणाबरोबर नियोजन होतं त्यांचं?
हे अरुण बारणे पिंपरी चिंचवड यांचा तेजा होता.
तेजा होता. कशी गाडी ज- म्हणजे गटून गाडी पळाली, कसं नियोजन झालं होतं दादा?
गाडी मस्तच पळाली. अं, नियोजन ड्रायव्हर आणि ते निंबूची टीम आहे त्यांनी नियोजन केलेले.
होय का?
हम्म.
म्हणजे आज अं, म्हणजे घरी आल्यावर घरच्याचे सांगितलं काय पप्पा पप्पा कसं काय म्हणलं? पप्पा सगळे मैदानात होते.
मैदानातच सगळेच होते घरी, सगळेच मैदानात होते.
म्हणजे हा गुलाल खूप महत्वाचा होता है का ना दादा?
गुलाल महत्वाचा होता, ह्या गुलालासाठी तर सगळे धडपडतात.
दादा, पहिरे करण्यासाठी किती अडचण येते हो दादा?
पहिरे करण्यासाठी अडचण म्हणजे भरपूर.
काय व क्रिया जर कॉल जर केला तर लोक काय म्हणतात?
किती पळतोय, व्हिडिओ टाका, काय होतंय असेल, भरपूर अडचणी पळण्यासाठी.
आज पुसेगावाचा गुलाल भेटलाय, आता कालपासून किती कॉल येते?
आता भरपूर कॉल येतात.
काय म्हणतात आता?
आपली गाडी हाणू, गाडी पळेल चांगली. आणि ह्याच्या पाठी म्हणायची की गाडी पळेल का, तुमचा बैल छोटा आहे, आमचा पळून देईल का.
कॉल करत होते, पैसे किती मागत होते?
वायदीचे पण भरपूर आले विषय, पण आम्ही वायदीपर्यंत कधी गेलोच नाही.
हायेस्ट वायदी तुम्हाला किती मागितले?
भरपूर मागितली, पण आम्ही वायदीच्या विषयात गेलोच नाही.
तरी अंदाज किती आकडा कानावर आला असेल की बाबा आज काय बदल किंवा तुम्ही तयार झाला किंवा तिकडनं आला असेल?
पंचवीस तीस पर्यंत मागितली.
पंचवीस तीस मागितले.
हम्म.
मित्रांनो बघा, म्हणजे आज साधारण एका मैदानात खर्च किती येतो दादा?
एक सात आठ हजार, सात आठ हजार येतो.
सात आठ हजार. मित्रांनो खरोखर आजोबा येते जरा आजोबाशी आपण एक इकडे आजोबाशी ना. आजोबा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सिद्धनाथ तुकाराम अडसूळ.
मामा खरोखर सेवा करतायचा आज बैलाची, आज बैलाच्या अंगावर आपल्याला खरोखर जे महाराजांचा आशीर्वादानं गुलाल भेटला, काय सांगशील आज गुलालाबद्दल?
गुलाल म्हणजे आता कसं आहे, हे जे आपण नंदी दारात सांभाळतो त्याचं एक माणसाला वाटतं ना काहीतरी त्यांनी आपल्याला चमत्कार दाखवल्याशिवाय आपल्याला आनंदाचा मोह घेता येत नाही. आनंद अश्रू माझ्या डोळ्यातून येत होतं, पण आता ते दोन दिवसात थांबलं गेलं.
एक आनंद जी काय असतो ती घेता आला तर भरपूर आहे ह्याच्यात.
किती मामा संघर्ष करा, किती बैलांना, किती म्हणजे काय आज
आता ह्या संघर्षासाठी जर म्हणलं ना तर मी तीस वर्ष झालं पुसेगावला मैदान बघण्यासाठी वगैरे दर्शनासाठी जात होतो. असं एक आपल्या मनात वाटत होतं, एक ना एक वेळ जरी आपल्या ह्या मैदानात गाडी पडली तरी आपल्या जीवनाचं सार्थक झालं.
गुलाल भेटला मामा.
हा गुलालासाठीच गुलाल जर झाला त्यावेळेला पहिला म्हणजे पुसेगावचा पहिला.
पहिलाच गुलाल असेल पुसेगावचा. हा मामा, बैलगाडी क्षेत्रानं आज खरोखर तुमचं वय किती मामा आता सध्या?
माझा तर चालूला वय आहे बावन्न.
बाबा मामा, मागच्या काळात जे तुम्ही होते तेव्हा लाईव्ह कॅमेरा नव्हता किंवा काय नाही, जेव्हा बैलगाडी क्षेत्र कसं निकाल, आत्ताच त्यात किती फरक आहे मामा?
हम्म. आता पहिलं म्हणजे निकाल कसं व्हायचं, एक विश्वास जर ठेवला तर निकाल, विश्वास नाही ठेवला तर निकाल नाही. आता हे लाईव्हमुळं कसं आहे, कोणाला काही विचारायला लागत नाही, कोणाला सांगायला लागत नाही. आहे तुम्हाला आयनाच मोरच दिसतोय.
आता गरीब मालकावर अन्याय होत नाही.
आता गरीबा म्हणजे गरीबाचं आज नवीन चेहरा आता चालूला पुसेगावमध्ये सर्व नवीनच चेहरा उभा आहे.
नवीन चेहरा आज आजकाल मुलासनी राग भरपूर आहे. जेव्हा तुमची जेव्हा वयस्कर तेव्हा मैत्री एक होती, जेव्हा काय काय म्हणत लोक पहिरं फुटत नाही ती.
हा हा हा
हा, पण आता जर रात्रात पहिरं फुटते ते, आज हो म्हणतो उद्या नाही म्हणतोय.
विश्वास कोणावर ठेवायचा आता चालू काळात राहिले नाही का राहिले.
नाही. मित्रांनो बघा आज काय काय आपल्याला शिकाय मिळते. काय मामा सर, आज ह्यो गुलाल खरोखर आज तुमच्या डोळ्यात अश्रू होतं, म्हणजे आज पुसेगाव तुमचा अश्रू थांबलं नाही ती, फक्त गुलाल आज तुमचा एक ब्लॅड लक किंवा काय नाही, फक्त गुलालसाठी माणूस किती तर धडपडतोय. आणि ते म्हणजे महाराजांचा गुलाल आहे का ना मामा?
महाराजांच्या गुलालासाठी म्हणजे पंचवीस तीस वर्ष मी तर जात होतो. आपली एकच अपेक्षा होती की एक ना एक वेळ तरी आपल्या घरचं नंदी पळालं, त्याच्यातच आपल्या जीवनाचं सार्थक तयार झालं.
गुलाल. मित्रांनो बघा आज काय लय वेळ घ्यायला नको मित्रांनो, खरोखर आपली वारी किती सांगून देते की आपण काय काम करतोय मित्रांनो. खरोखरच मामा आज आज आमचा आज सम्राटचं दर्शन झालं, तुमच्या सर्वजणांची भेट झाली, हेच आम्हाला भा खूप भारी वाटलं. आज तुम्ही जे आम्हाला प्रेम दिलं, आज सहकार्य केलं मित्रांनो, खरोखरच असंच प्रेम आपल्याला कायम घेत जाऊन प्रत्येकाला, माझं एक म्हणणं आहे की प्रत्येकाला हात द्या आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आणि किती जिल्ह्यामध्ये, आणि चांगली फक्त उजेडात येत नाहीत का पहिऱ्यामुळं. प्रत्येकाला हात दिल्यावर प्रत्येकाचा बैल पळत असतो, स्पीड भरपूर असते, फक्त उजेडात येत नाही. ते आपण मित्रांनो आणण्याचा प्रयत्न करतोय. फक्त तुमचा एक एक कॉल खूप महत्त्वाचा आहे. फक्त मित्रांनो पैसा आज ना उद्या राहत नाही खिशात, पण आज बैल जो दावणीला पळतो ते आयुष्यभर माणूस नाव घेत असतं. आता दादा बोललेच तर मित्रांनो तीस वर्ष झाले दादा त्या मैदानासाठी जाते, एक ना एक दिवस माझ्या गुलाल, पण ते बी त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. मग आता आपल्याला कधी नियोजन करता भेटा, आता कुठल्या मैदानात दिसेल आता?
आता मैदानाचं नियोजन म्हणजे कसं आहे, सासवडला पंचवीसलाच मैदानाचं नियोजन चाललंय.
चालेल. हां मित्रांनो, सासवड पंचवीस तारखेला नियोजन आपला पळताना दिसेल सम्राट. चालतंय दादा, खरोखर आज दोन शब्द दिला, सर्व मला वेळ दिल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.